नमस्कार, जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज दत्त जयंतीच्या पवित्र दिवशी मी तुमच्यासमोर माझी खरी गोष्ट सांगते. माझी चार वर्षाची मुलीची तब्येत खूप खराब झाली होती. ती डोक्यावर पडली होती, तिला उलट्या झाल्या होत्या. मग आम्ही दवाखाना केला. दवाखाना केला म्हणजे डॉक्टर आम्हाला सी टी स्कॅन करायला सांगितलं डोक्याची. त्यानंतर मी देवाला म्हणजे बोलली होती की तिचं रिपोर्ट पूर्ण नील येऊ दे, मी तुझी अकरा गुरुवार करेन. स्वामी समर्थ महाराजांना म्हटलं मी तुझी अकरा गुरुवार करीन, माझे पूर्ण रिपोर्ट, माझ्या बाळाचे पूर्ण रिपोर्ट नॉर्मल येऊ दे. रिपोर्ट नॉर्मल आले पूर्ण. मग मी अकरा गुरुवार सुरुवात केली. तिथून तीन दिवसांनी म्हणजे सोमवारी ती पडली, गुरुवारपासून मी सुरुवात केली अकरा गुरुवार. नंतर मग त्याच महिन्यात पहिला गुरुवार झाला, दुसरा गुरुवार, तिसरा गुरुवार यायचाच होता. आणि त्याच महिन्यात आम्हाला मेडिकल पण खाली करायला सांगितलं आमच्या ओनरने. मेडिकल खाली करायला सांगितल्यानंतर मग आम्हाला टाईमच नव्हता, दुकान भेटत नाही सर, म्हणजे लवकर दुकान मिळतच नाही रस्त्यावरचं. तर दुकान भेटत नव्हते. मग आम्ही दुकान सर्च केले, खूप ऑनलाईन सर्च केले, बघितले. दोन दिवसात आम्हाला दुकान खाली करायचं होतं, तीस आणि एकतीस तारखेला. एकोणतीस तारखेला पण आम्हाला दुकान भेटलं नव्हतं, तीस आणि एकतीस तारखेला. आणि गुरुवार होता त्या दिवशी. मी म्हटलं देवा, मी प्रार्थना केली देवाला की देवा माझं दोन दिवस आहे माझ्याकडे, फक्त दोन दिवस, तुमचा आशीर्वाद जसा तुम्ही माझ्या घरी स्वतःहून आले, माझ्या मला सेवा करण्याचं हे दिलेलं आहे तुम्ही, तसंच मला दुकान पण शोधून द्या तुम्ही. मी देवाला प्रार्थना केली खूप की माझ्या मुलीची पण रिपोर्ट नील आलेली आहे आणि आता माझ्या दुकान पण मला शोधून द्या. तर दोन दिवसात देवाच्या कृपेने, स्वामी समर्थाच्या कृपेने आम्हाला दुकान पण छान भेटलं, वस्ती पण भरपूर भेटली आणि भाडं पण कमीच आहे दुकानाचं, भाडं कमी आहे आणि चांगलं पण म्हणजे व्यवस्थित सगळ्या गोष्टी सुरळीत झालेल्या. दोन दिवसात आम्ही दुकानं खाली केलं, फर्निचर काढलं. त्यांना एकतीस तारखेला रात्री दहा वाजता मी त्यांच्या हातात चावी दिली आणि आम्हाला पण इकडं पण आमचे जे नवीन ओनर होते त्यांनी पण आम्हाला चावी दिली, तुम्ही माल ठेवा, तुम्हाला जे ठेवायचं ते ठेवा, तुमचं जेव्हा सुरू होईल, तुमचं फर्निचर होईल, त्यानंतर तुम्ही आम्हाला मेंट म्हणजे डिपॉझिट द्या, तुमचं भाडं सुरू ठेवा सर्व. आणि श्री स्वामी महाराजाच्या अकरा गुरुवारचा संकल्प केला होता की मी सर्व गोष्टी जर झाल्या व्यवस्थित, माझ्या मुलीची तब्येत ठीक आणि मला दुकान सर्व गोष्टी असं, तर मी संकल्प पण केला होता. देवाने ते सर्व केलेलं आहे. संकल्प केला, सेवा पण करून घेतली माझ्याकडून आणि आम्हाला मी जे मागितलं देवाला, स्वामी समर्थ महाराजांना, ते सर्व दिलं.
आणि स्वामीच्या कृपेने मला दुकान मिळालं, माझ्या मुलीची तब्येत ठीक झाली आणि दुकानात हळूहळू हळू प्रगती होत आहे. इथं जे जे आधीचं दुकान होते तिथं प्रगती होत नव्हती. स्वामी तर आले माझ्याकडे दोन हजार वीसमध्येच आले, स्वतःहून आले माझ्या आमच्या घरी, पण प्रगती होत नव्हती. काही ना काही काही ना काही अडचण येत होती. पण आणि आज दत्त जयंतीच्या दिवशीच माझा अकरावा गुरुवार पूर्ण होत आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे, लक्ष्मीचं श्री महालक्ष्मी मातेची पूजेचे पण. आणि आज आमच्या घरी उद्यापन पण होतं आहे, दत्त जयंती पण होत आहे. आणि हे सर्व स्वामी समर्थ आणि दत्तात्रय महाराजांच्या कृपेनेच शक्य झाले. स्वामी कधीही आपल्या भक्तांना एकटे सोडत नाही. तुम्हाला असा चमत्कार घडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दररोज अशा खऱ्या गोष्टी ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करा. जय स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.